उत्तर मध्य मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी आता प्रचार थेट रेल्वे स्थानकावर सुरू केला आहे. उत्तर मध्य mumbai मतदारसंघात येणारं टिळक नगर टर्मिनसवर वर्षा गायकवाड आपला प्रवास प्रचार करतायत. त्यांनी प्रवाशांसोबत भेट घेत त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे. प्रचार फेरी सुरू असताना प्रवाशांकडून स्थानकावरच्या त्रुटी आणि अपेक्षा जाणून घेण्याचाही त्यांनी प्रयत्न केला आहे. तर निवडणूक जवळ आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर वर्षा गायकवाड या प्रचार करतायत आणि आता त्यांनी थेट टिळक नगर टर्मिनसवर आपला प्रचार केलेला आहे आणि प्र-, रेल्वे स्थानकावरील प्रवाशांशीही संवाद साधला आणि त्यांच्या त्रुटी आणि अडचणीही जाणून घेतल्या. वर्षा गायकवाड यांनी आता थेट रेल्वे स्थानकावरही आपला प्रचार सुरू केलेला आहे. एका रेल्वे गाडीमध्ये शिरून त्यांनी त्या प्रवाशांसोबत चर्चा केली आणि त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. टिळकनगर टर्मिनसवरील ही दृश्य आहेत. त्यांनी प्रवाशांशी चर्चा केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचाही प्रयत्न केला आहे. वीस मे रोजी मुंबईमध्ये मतदान होणार आहे आणि त्याच्या आधी आता मुंबईमधील प्रत्येक उमेदवार प्रचार करतोय.
ओ दादा, काय आम्ही कशाला आहोत मग?
तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत जोडले गेलेत. अजय, वर्षा गायकवाड यांनी रेल्वे स्थानकात जाऊन प्रचार केलेला आहे, तिथल्या प्रवाशांशी देखील त्यांनी संवाद साधलाय, काय अधिकची माहिती आहे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की उत्तर मध्य मुंबईत हा सगळ्यात महत्त्वाचा मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस हा हे स्टेशन आहे. तर देशभरात इथून प्रवासी जे आहेत ते प्रवास करतात आणि त्या स्टेशनवर आता वर्षा गायकवाड जे ते आपला प्रचार करताना पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून प्रवास करणाऱ्या लोकांशी संवाद साधून नेमकं प्रवास करताना या स्थानकावर काय अडचणी येतात याचं मत जे ते जाणून घेतलेलं आणि आपण आल्यावर निवडून आल्यावर या स्टेशनची कशी सोय सुविधा करणार याचं आश्वासन देताना ते आपल्याला पाहायला मिळालं. सध्या ते आता स्टेशन प्रबंधक अनुप कुमार जैन यांच्या कार्यालयात ते बसलेले आहेत आणि त्यांना ते विचारपूस करत आहेत की रेल्वे नेमक्या दहा दहा आणि अकरा अकरा तास उशिराने का धावत आहेत आणि काही प्रवासी आहेत ज्यांना पायाने ते आदू आहेत, त्यांना चालण्याचा त्रास आहे, त्यांच्यासाठी आसन व्यवस्था सुद्धा या ठिकाणी नाही. अशा प्रकारचे अनेक प्रश्न जे आहेत ते आता रेल्वे कर्मचाऱ्यांना विचारत आहेत. तर दुसरीकडे आपण जर निवडून आलो किंवा मग इंडिया आघाडीचं सरकार आलं तर आम्ही तुमची व्यवस्था कशी करू अशी आश्वासनं सुद्धा देताना आता वर्षा गायकवाड पाहायला मिळाले. त्यामुळे उत्तर मध्य मुंबईत आपण जर पाहिलं तर एक
नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.